आपल्याकडे अचानक पाहुणे आले की एकच प्रश्न पडतो ना, आता पटकन काय बनवायचे? अशा वेळी हा एक टिपिकल प्रश्न सुटतो जेव्हा आपल्या घरात तयार असतो घरचा dhokla premix. फक्त premix, थोडं पाणी आणि वाफ आणि थोडंसं साहित्य आणि झटपट तयार होतो सॉफ्ट, स्पॉन्जी आणि चविष्ट ढोकळा. चला तर मग आज बघूया घरचा dhokla premix कसा बनवायचा ते. सुरुवातीला घ्या 1 किलो तांदूळ, 250 ग्रॅम उडदाची डाळ आणि 750 ग्रॅम हरभऱ्याची डाळ. ही सगळी धान्ये नीट स्वच्छ करून कोरडी पुसून घ्या. आता हे सगळं एकत्र करून जाडसर दळून घ्या. खूप बारीकही नको आणि खूप जाडही नको, जरा रवाळसर पीठ हवं. आता पुढचा महत्त्वाचा स्टेप, मिक्सरमध्ये घ्या 60 ग्रॅम सायट्रिक ॲसिड आणि त्यात थोडंसं दळलेलं पीठ घाला आणि हे सगळं एकत्र करून बारीक करून घ्या. आपण इथे पीठ का टाकतोय, कारण नुसतं सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबूसत्व बारीक केलं तर ते ओलसर होतं, गाठी पडतात. पीठ टाकल्यामुळे ते छान कोरडं आणि पावडरमध्ये तयार होतं. आता घ्या 150 ग्रॅम साखर, ती बारीक करून पिठी साखरेसारखी करा. आता हे सगळं दळलेलं साहित्य मुख्य पिठात टाका, त्यात घाला आणि 60 ग्रॅम खायचा सोडा.
80 ग्रॅम मीठ
आता हे सगळं साहित्य एकदा चाळणीने चाळून घ्या आणि नंतर छान व्यवस्थित मिक्स करा, म्हणजे प्रत्येक घटक सगळ्या पिठात सारखा मिसळेल. आणि झाले तुमचा घरचा dhokla premix तयार. ढोकळा कसा करायचा याची फुल डिटेल रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंकमध्ये दिली आहे, नक्की बघा. हा premix नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचा ढोकळा कसा झाला. माझा अनुभव सांगायचा झाला तर याच प्रीमिक्सवर ढोकळा होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पटकन बनतो, खूप दिवस premix टिकतोही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.